हे सांगण्याचा किस्सा हे कारण आहे की कुठल्या परस कुठल्या अँगलने आपण एखादी गोष्ट बघायची ह्याचा सुद्धा विचार केला पाहिजे. या मतदारसंघामध्ये गेले चार वर्ष आम्ही काम करतोय. काही लोकांना आणि विशेषतः पत्रकारांना मला एक सांगायचं आहे, आता मी एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे. काही लोक म्हणत असतील स्टेजवर राष्ट्रवादीचे लोक दिसत नाहीत, शिवसेनेचे दिसत नाहीत, काय भानगड आहे. आता राष्ट्रवादीचे या मतदारसंघातले जे नेते आहेत, विधान परिषदेचे आमदार आदरणीय अरुण अण्णा, यांना मी परवा फोन केला, त्यांची वेळ घेतली, त्यांना जाऊन कारखान्यावर भेटलो. सन्मान्य त्यांचे बंधू किरण तात्या होते. मी त्यांना विनंती केली की म्हणलं बा मी महाविकास आघाडीचा काँग्रेस पक्षाचा उमेदवार आहे, आपण यावं, मला आशीर्वाद द्यावे. ही सगळी मंडळी इथं साक्षीला आहेत, त्यातली काही मंडळी कुंडल आणि पलूस तालुक्यातली. मला म्हणले ठीक आहे, पण आम्हाला वर्ण आदेश आला पाहिजे. ठीक बाबा, म्हणलं आता वर्ण आदेश आला पाहिजे. मी एवढंच म्हणलं, ज्यावेळेस तुमची विधान परिषदेची निवडणूक होती त्यावेळेस विश्वजित कदमांकडे पंचावन्न हजार मतं होती, पंचावन्न हजार मतं होती विश्वजित कदमांकडे. फक्त कदम साहेबांकडे वर पाहून मी म्हणालो की ठीक आहे, जुने विषय बाजूला ठेवूयात आणि कुणाच्याही आदेशाची वाट न पाहता फक्त मी पलूस तालुक्यातल्या आणि कुंडल गावातील लोकांना विश्वासात घेतलं, थोडं केलं मी. कारण नव्याला घ्यायचं असेल तर जुन्याला मी कधी विसरत नसतो, ही माझी सवय. आणि म्हणून त्यांना विश्वासात घेतलं आणि म्हणून आपण आता ठीक आहे कामाला लागलो. आता ठीक आहे, तुम्ही आदेशाची वाट पहा, ही निवडणूक होऊन जाईल, पुढची पण निवडणूक आहे, होईल ना, पंचावन्न हजाराचं एक लाख होईल माझं मतदान. मग म्हणून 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 कसे त्यावेळेसचे, आता भविष्यात कोण उमेदवार आहे, पत्रकार काहीतरी चुकीचं छापू नका, त्यावेळेसचे कोण उमेदवार आहे मला माहित नाही, त्या त्या पक्षातलं कोण उमेदवार असू शकतं, बरोबर ना विशाल दादा, आपल्याला काय माहित. पण त्यावेळेसचा जो कोण उमेदवार असेल, एवढं आम्ही मतदान करू महेंद्र आप्पा, काळजी करू नका. की ऐका एक मिनिट, आम्हाला मला पुढचं ऐका, की तो उमेदवारच नाही, ते ज्या नेत्याच्या आदेशाची वाट पाहताय तो नेता सुद्धा विश्वजित कदमांकडे येऊन म्हणेल की मला विधान परिषदेला या ठिकाणी संधी द्या. म्हणून ठीक आहे, आम्ही काय कुणाचं वाईट केलं नाही. पाच वर्ष विश्वजित कदम तुमच्या आशीर्वादाने स्वाभिमानाने या मतदारसंघात काम करतोय. एक प्रसंग सांगावा, एक एक प्रसंग, मी कधी कुणाचा अपमान